केंद्र सरकारने पेट्रोल डिझेल गॅस दरवाढमध्ये कमालीची वाढ केली आहे. अतिआवश्यक असलेल्या घरगुती सिलेंडरच्या किमतीतही भरमसाठ वाढ केली आहे. याने आता सर्वसामान्य नागरिक चिंतेत आहे. दर दिवसाला पेट्रोल डिझेल किमतीत वाढ झाल्याने आता राजकीय पक्षाच्या पदाधिकारी निषेध करीत आहेत. याचाच निषेध म्हणून शिवसेनेच्या वतीने शुक्रवारी जिल्हाधिकारी कार्यालय चौकात केंद्र सरकार विरोधात आंदोलन करण्यात आले. केंद्र सरकार विरोधात हाती फलक घेऊन भाजपा सरकार विरोधात प्रचंड नारे देण्यात आले. पेट्रोल डिझेल गॅसमध्ये वाढलेली किंमत कमी करण्यात यावी अशी मागणी यावेळी करण्यात आली. या ठिकाणी पोलिसांचा चोख बंदोबस्त लावण्यात आला होता. या आंदोलनात शिवसेना जिल्हा अध्यक्ष सुनील खराटे, माजी नगरसेवक तसेच शिवसेना पदाधिकारी प्रवीण हरमकर, गोविंद दायमा, पप्पू मुनोतसह अनेक शिवसेना पदाधिकारी उपस्थित होते.
जे सरकार आहे त्या सरकारच्या पंतप्रधानसहित, भारताच्या पंतप्रधानासहित आदरणीय मोदी साहेब यांच्यासहित भाजपच्या सर्व नेत्यांनी जेव्हा सत्ता स्थापन करायची होती, जेव्हा सत्तेत जायचं होतं, त्यावेळेस भारतीय जनतेच्या विश्वासाचा विश्वासघात केला. त्यांनी प्रत्येक भाषणात सांगितलं की आम्ही तुमचं गॅसचे दरवाढ कमी करून देऊ, आम्ही पेट्रोल दरवाढ कमी करून देऊ, आम्ही डिझेलचे भाव कमी करून देऊ. आज पेट्रोल, गॅस आणि सिलेंडर, हे आपलं पेट्रोल, डिझेल या सर्व गोष्टीचे भाव गगनाला भिडलेले आहे. आणि त्यांना ते विचारलं तर ते म्हणतात तो चुनावी जुमला होता. असे चुनावी जुमले यांनी प्रत्येक वेळेस केलेले आहे आणि भारतीय जनतेचा विश्वासघात केलेला आहे. म्हणून या सरकारचा आज आम्ही शिवसेना महाराष्ट्र सरकार व शिवसेना amravati जिल्ह्यातर्फे जाहीर निषेध करत आहोत.
अजय शृंगारे, Vidarbha news, Amravati.